नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील निवडणुका आता जवळ आल्या आहेत आणि आता आपल्या हक्काचा व जबाबदारीचा क्षणसुद्धा जवळ आला आहे. मतदान करणे महत्त्वाचे आहेच, परंतु योग्य उमेदवार निवडणे हे सुद्धा तेवढेच खरे आहे. ते या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला योग्य उमेदवार आपण कसा निवडू शकतो व मतदार म्हणून आपली काय कर्तव्य आहे किंवा आपण काय योगदान देऊ शकतो त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
सर्वप्रथम मतदार यादीत आपले नाव असल्याची खात्री करा. निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर किंवा मोबाईल ॲप्सद्वारे तुमचे नाव तपासा. एकदा नोंदणी केली की मतदानाची महत्त्वता लक्षात ठेवा, कारण हा आपला हक्क आणि जबाबदारी दोन्ही आहे. पहिलं पाऊल म्हणजे उमेदवाराचा इतिहास तपासणे. आपल्या मतदारसंघातील उमेदवाराच्या शैक्षणिक पात्रतेपासून त्याने केलेल्या कार्यापर्यंत सर्व तपासून पहा. त्याच्या सामाजिक कार्याचा इतिहास, राजकीय अनुभव आणि गुन्हेगारी रेकॉर्ड असल्यास त्याचाही विचार करा. निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरून ही माहिती सहज मिळू शकते. उमेदवाराच्या विचारांची आणि त्याच्या पक्षाची ध्येयाची माहिती घ्या. समाजात एकता, विकास आणि प्रगती साधण्याच्या दिशेने त्याची भूमिका काय आहे हे तपासणे महत्त्वाचे आहे. उमेदवाराच्या भाषणांमधून त्याच्या विचारांची स्पष्टता दिसून येते. त्याचे विचार तुमच्या समाजाच्या विकासासाठी उपयुक्त आहेत का याचासुद्धा विचार करा. उमेदवाराचा जनतेशी असलेला संपर्क किती आहे ते पहा. योग्य उमेदवार तोच जो सामान्य जनतेच्या समस्या ऐकतो, अडचणी समजून घेतो आणि त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करतो. तुमच्या गावातील प्रश्नांबद्दल त्याला माहिती आहे का आणि त्याने आधी काही ठोस पावले उचलले आहेत का हे तपासून बघा. तुमच्या मतदारसंघात उमेदवाराने केलेल्या ठोस कामांचा आढावा घ्या. रस्ते, पाणी, शिक्षण, आरोग्यसेवा यांसारख्या सुविधा पुरवण्यात त्याने कसा सहभाग घेतला आहे. निवडून आल्यावर प्रत्यक्ष काम करणारा उमेदवार हाच योग्य उमेदवार ठरतो. तरुण मतदारांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. देशाच्या भविष्यासाठी आपण मतदान करू शकतो. आपले भविष्य आपल्या हाती आहे. चला या निवडणुकीत सहभागी होऊन परिवर्तनाचे शिल्पकार बनूया. जर आपण मतदान न केल्यास किंवा चुकीचा उमेदवार निवडल्यास त्याचे परिणाम समाजावर होऊ शकतात. खराब रस्ते, बंद पडलेल्या शाळा, पाणी आदीसारख्या समस्या, अडचणींना आपल्याला सामोरे जावे लागते. म्हणून विचारपूर्वक मतदान करा.
आपल्या समाजातील इतर लोकांना जागरूक करणे हे आपले कर्तव्य आहे. सोशल मीडियावर निवडणुकीबद्दल माहिती देणारी जागरूकता मोहीम चालवा. मित्रपरिवाराला मतदानाची महत्त्वता समजवा. या माध्यमाचा उपयोग करून आपण अनेकांना मतदानासाठी प्रवृत्त करू शकतो. मित्रांनो, आपल्या मताचा परिणाम आपल्या राज्याच्या भविष्यात होतो. योग्य उमेदवार निवडणे ही आपल्या जबाबदारी आहे. विचारपूर्वक आणि माहिती घेऊन मतदान करा. चला तर एकजूट होऊन महाराष्ट्र उज्ज्वल भविष्य घडवूया.